नमस्कार, श्री जय भवानी न्यूज चॅनल मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे Prajwal Gaikwad. महाराष्ट्रातील ग्रामीण, शैक्षणिक, राजकीय व कृषीविषयक माहितीचा घेतलेला थोडक्यात आढावा. आजची ब्रेकिंग. गावच्या सर्व पक्षीय नेत्यांना माझी हात जोडून विनंती आहे. लोकसभा निवडणूक होत आहे तेव्हा आपल्या नेत्यांना आपल्या गावात घेऊन या. आपली परिस्थिती कथन करा आणि पूल हा एकच विषय त्यांच्याकडे घेऊन विनंती करा. झाले तर भांडा, पण विषयाचे गांभीर्य त्यांना कळू दे. लक्षात घ्या, नेत्यांना गावातील सामान्य नागरिकांना तोंड द्यायचे नाही आहे. आपण गावचे नेते, कारभारी म्हणून कायम आपणास गावच्या लोकांना तोंड दाखवायचे आहे. आपल्या हातून चांगली कामे झाली तरच आपल्या मागून जनता राहणार आहे. तसेच सर्व जनतेला हात जोडून विनंती आहे, आमचा कोण ऐकता असे म्हणून सोडू नका. माका काय करूचा हा म्हणून गप्प बसू नका. नेत्यांना तोंडावर सांगा आज आपली काय परिस्थिती आहे, पुलाची किती गरज आहे. ते गप्प बसायचे दिवस गेले. आपल्या मुलाबाळांच्या भवितव्यासाठी आपण धडपडले पाहिजे. आमचे आयुष्य संपले होडीने प्रवास करून, आता त्यांचे तरी आयुष्य सुखी प्रवासाने होऊ दे, ही विनंती करा. आपल्या नेत्यांना आपल्या गावात आणाच. कदाचित मी चुकीचे बोलत असेल तर मला माफ करा. मी कोणा एका पक्षाचे बोलत नाही, सर्वच पक्षाचे बोलत आहे. तरी सर्वांनी विचार करा आणि आपल्या भागातील सर्वांना जागृत करा किंवा आपल्यापैकी कोणत्याही नेत्याने ही जबाबदारी घ्यावी. मी माझ्या नेत्याकडून येत्या पावसाळी अधिवेशनात तिन्ही पुलांचे काम करून घेईन. नाही त्यापेक्षा आमच्या मागण्या पूर्ण झाल्याच पाहिजे, नाहीतर आम्ही येणाऱ्या लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकू. आमचा अंत नका पाहू. वानिवडे, पावणाई, मोंड टेंबवली, तळवडे गावातील नागरिकांनी व पंचक्रोशीतील नागरिकांनी पुलासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. विषय: वानिवडे ते मोंड पूल, पावणाई ते तळवडे पूल व मोंडतर म्हणजे टेंबवली ते मोंड या तिन्ही पुलांबाबत. प्रमुख जिल्हा मार्ग 10 व प्रमुख जिल्हा मार्ग 12ला जोडणारा वानिवडे ते मोंड खाडीवर उंच पातळीचा पूल मंजुरी मिळाली आहे. केवळ CRZ व कांदळवन तोडण्याची परवानगी मिळणे बाकी आहे. यासाठी 19 सप्टेंबर 2015 रोजी पंचक्रोशीतील नागरिकांनी खाडीपात्रात उतरून आंदोलन केले होते.
प्रमुख जिल्हा मार्ग 12 व इलाका जिल्हा मार्ग 15ला जोडणारा पावणाई ते तळवडे मोंडखाडीवर एकेरी पूल सन 2019-20 अंतर्गत नियोजन आता 2023-24 वाढीव निधी मिळण्यासाठी. प्रमुख जिल्हा मार्ग 10 व इलाका जिल्हा मार्ग 15ला जोडणाऱ्या टेंबवली येथील मोंड ते मोंडतर या खाडीवर उंच पुलाचे बांधकाम करणे येणाऱ्या अर्थसंकल्पात PWDने मंजुरीसाठी पाठविले आहे. श्री जय भवानी न्यूज चॅनल मराठीसाठी मुख्य संपादक Prajwal Gaikwad.